दादा, हे कितीला?
साढ़े सात सौ, आठ सौ.
हे बघा, साडेपाचशेला एक, कमी होतील.
कम होती.
स्वेटर ना?
छोड़ रहा है बच्चे का.
बच्चे का. दादा, हे स्वेटर आहेत ना?
हाँ, स्वेटर है सर.
अं, कितीला आहे दादा? हे लेडीज आहेत का? लेडीज आहे ना? दादा, हे कितीला? हे कितीला?
हे one thousand three hundred.
Okay, आणि कमी होतील समजा.
कमी होत.
साडेपाचशे, यात काही कमी होतील? ही वाली
एकशे ऐंशी रुपये.
आणि ही कितीपर्यंत येईल? दादा, हे कितीला येईल? नमस्कार, आज आपण आलो आहोत पुणे येथील लक्ष्मी रोडवर वसंत टॉकीज समोर लागणारे स्वेटर मार्केटमध्ये स्वेटर खरेदी करण्यासाठी. दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
अं, दादा, आपल्याकडे लेडीज आणि जेंट्स दोन्ही पण आहेत का?
हाँ, मिलता है ना.
आणि छोटे बच्चों का?
छोटे बच्चे से लेके एक महीना से लेके पूरा फुल तक
सबका मिळत आहे ना?
सबका मिलता है.
ओके. दादा, कितीला आहे हे? कितने का आहे?
साढ़े सात सौ, आठ सौ.
साडेसातशे. आणि भाव कमी जास्त होतो ना? म्हणजे फिक्स नाही आहे, कम जादा होत आहे. ओके. दादा, हे कितीला आहे?
साढ़े पाँच सौ, छः सौ.
हे बघा, साडेपाचशेला एक. भाव होतात, कमी जास्त होतात. दादा, हे कितीला?
साढ़े सात सौ.
साडेसातशे, कमी होतील.
कम होता है, ऐसे बोलने के लिए ग्यारह सौ बारह सौ बोलता है.
ओके. हे बघा, स्वेटर. स्वेटर ना?
छोड़ रहा है बच्चे का.
बच्चे का. दादा, हे स्वेटर आहेत ना?
हाँ, स्वेटर है सर.
अं, कितीला आहे?
ये साडेतीनशे वरून आहे ना, पाचशे सहाशे पर्यंत भेटतात.
ओके, आणि कमी जास्त होतात भाव.
कमी जास्त होतं थोडी. काय हे लंबो. सर, मैं एक आदमी पास भेजता हूँ उधर. पर बोलो आप.
दादा, हे लेडीज आहेत का? लेडीज आहे ना? अं, यांचे कितीला आहे दादा? हे कितीला आहे?
ये सात सौ.
सातशे. बघा, सातशेला एक, कमी जास्त होतील.
फोर एक्सेल मिल जाएगा. वो देखा नहीं था दो.
हां दादा, हे कितीला?
हे अकराशे पन्नास.
अकराशे पन्नास.
हां, कमी जास्त होत.
कमी होते असतातच ना भाव? फिक्स नाही समजा.
हा, फिक्स नाही आहे, बार्गेनिंग होतं इथं.
ओके
हां, सहाशे सातशे पर्यंत येतं लास्ट.
ओके. आणि दादा, हे कितीला लाल?
हा,
हे जरा खोलून दाखवा ना. हे कितीला?
हे one thousand three hundred.
Okay, आणि कमी होतील समजा.
कमी होतं sir.
Okay, thank you.
कुछ अलग कलर ले ले.
मेलो को हम कहते हैं बरोबर है, ये कलर ओके है.
नहीं मिला है लेकिन दिया हूँ बस.
नहीं नहीं, ये बोलता है कि ज्यादा धूल मिट्टी नहीं चिपकना चाहिए
हे पाहू शकता, लेडीज,
हाँ, धूल मिट्टी
उसके हिसाब से वो बरोबर है कलर.
जेंट्स आणि लहान मुलांचे पण आहेत.
बोला हमने.
दादा, हे कितीला आहे? साडेसहाशे ना? अं, दादा, हे कितीला?
हे तेराशे पर्यंत.
तेराशे.
हां, होते.
कमी होतील? बर. दादा, आपल्या व्ह्युअर्सला आपल्या शॉपचा ॲड्रेस आणि तुझा नंबर सांगून दे.
हे लक्ष्मी रोड विजय टॉकीजच्या समोर, eight two nine six seven one eight four five seven zero eight.
Okay, thank you. दादा, हे कितीला? पाचशे रुपये ना? लहान मुलांचा आहे ना? ओके. दादा, हे कितीला आहे? सातशे रुपये. म्हणजे कमी जास्त होतील थोडेसे? फिक्स आहे?
बोलते ही ग्यारह सौ बारह सौ सात सौ
बरं, म्हणजे कमी होतील समजा. ओके, कलेक्शन खूप छान आहे तुमचं. अं, दादा, हे कितीला?
साढ़े तीन सौ तक देता हूँ.
त्यात काही कमी होतील?
अब नहीं, कमी नहीं हो, म्हणते साढ़े छः सौ सात सौ म्हणते, साढ़े तीन सौ.
बरं.
देखिए, दो तीन बार ऐसा हो गया, बच्चे लोग का सेल पर एक बार मुझे आना.
दादा, हे कितीला आहे? सोळाशे. त्यात काही कमी होतील तर कितीपर्यंत? अं, दादा, हे कितीला आहे? आठशे रुपये. त्यात काही कमी?
कमी होणार यार, सहाशेला.
सहाशेपर्यंत येईल ना? तुम्ही पाहू शकता, हे आहेत लहान मुलांचे. अं, दादा, हे कितीपर्यंत येईल? हे वाला सहाशे रुपये.
कलर ज़्यादा ये अच्छा चलता है.
सॉरी. दादा, हे कितीला आहे? साडेतीनशे. त्यात काही म्हणजे फिक्स आहे ना, कमी होतील? साडेतीनशे. काका, हे कितीला आहे? अकराशे रुपये ना? त्यात काही कमी होईल का? बघा, कमी जास्त होतात. साडे नऊशेपर्यंत. अं, दादा, कितीला?
हा, हजार रुपये.
हजार रुपये. यात काही कमी होतील?
कमी नाही, शेवटची रेट आहे.
फिक्स.
सोळाशे, सतराशे पन्नास सांगतो, शेवट हजार रुपये.
ओके. अं, दादा, कितीपर्यंत येईल?
हा बाराशे रुपयाला.
बाराशे. कमी होतील ना?
वेगळे वेगळे पॅटर्न आहे. हा- हातमध्ये फरवाला घेतले ना तर हजारचे आहे.
हजार रुपये.
हो. हा डबल आहे दोन्ही साईडचे.
बरं, हे व्हाईटवाला कितीला आहे? नाही?
नऊशे रुपयाला.
नऊशे रुपये. त्यात काही कमी? फिक्स. हे बघा, नऊशे रुपयाला फक्त. अं, मॅडम, हे कितीला आहे ये ये वाला?
इसका?
ये कितने का है?
हाँ, इसका लास्ट आठ सौ का है.
आठ सौ में ना फिक्स?
हाँ.
हे बघा, आठशे रुपयाला एक.
दादा, कितीला आहे? साडेतीनशे रुपये. त्यात काही कमी होतील? काही कमी होतील का? दादा, हे कितीला आहे? साडेपाचशे. यात काही कमी होतील? आणि भाऊ, ऐक ना, हे कितीला आहे? हे वाला तेराशे रुपये. त्यात काही कमी? लास्ट. सर, हे कितीला आहे? साडेआठशे. दादा, हे कितीला आहे व्हाईटवाला? नऊशे रुपये. त्यात काही कमी? फिक्स. हे बघा लेडीजचं.
नहीं, चेंज नहीं करेगा भाई.
हे बघा, सातशे रुपयाला एक, कमी होतील. ओ दादा, कितीला आहे? कितीला आहे? साडे नऊशे. त्यात काही कमी?
लेडीजचे आहेत? लेडीज काय आहे ना? तर यांची प्राईस किती आहे?
ते साडे नऊशे, साडे बाराशे सांगतो.
साडे नऊशे, साडेबाराशे, म्हणजे कमी जास्त होतात. ओके, तेवढंच. आणि हे कितीला? साडेआठशे रुपये. यात कमी होतील. चला, thank you दादा. दादा, कितीला आहे? साडेनऊशे. दादा, कितीला आहे हे वाला?
कौन सा? वो साढ़े ग्यारह सौ जाएगा.
साडे ग्यारह सौ. कुछ कम होता है इसमें? थोडा कमी जास्त होतात. आ, ते कितीला आहे? कितने का आहे? पंधराशे रुपये. त्यात काही कमी होतील? हो जाएगा. Okay, thank you. आणि हे कितीला आहे? अकराशे. फायनल नाईन फिफ्टीपर्यंत येऊन जाईल. काका, कितीला आहे ही वाली?
एकशे ऐंशी रुपये.
अं, त्यात काही कमी? एकशे पन्नास रुपये. आणि ही कितीपर्यंत येईल? एकशे पन्नास रुपये.
पूर्ण चेहरा कवर होतो ना, कान, नाक, कपाळ.
काका, ही कितीला येईल?
अजून एखादं बघायला तरी आहे.
एकशे साठ रुपये.
दादा, कितीला येईल?
अडीचशेला.
दोनशे पन्नास रुपये. यात काही कमी?
लावून दिले हिशोबाने.
ओके, चला, thank you. Video कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.